नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय अंड्याची भाजी. हो, अगदी बरोबर ऐकलत, अंड्याची भाजी. नेहमीचंच ते अंड्याचं कालवण, अंड्याची बुर्जी खाऊन कंटाळला असाल तर ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी इथे मी सहा अंडी घेतलेली आहेत. आम्ही तीन माणसं आहोत तर तिघांसाठी मी सहा अंडी घेतलेली आहेत. आता ती मी बॉईल करून घेतलेत आणि वरचं कवच त्याचं काढून घेतलेलं आहे. आता इथे मसाल्यांमध्ये आपल्याला फक्त इथे मला एक तमालपत्र लागणार आहे. दोन मोठे कांदे घेतलेत, ते असे बारीक चिरून घेतलेत मी. त्याचबरोबर एक मोठा टोमॅटो देखील मी बारीक चिरून इथे घेतलेला आहे. टोमॅटो छोटे असतील तर दोन टोमॅटो तुम्ही घेऊ शकता. आता इथे एक मोठी कढई ठेवली फोडणीसाठी, त्यामध्ये दोन चमचे तेल घेऊयात. तेल तापलं की यामध्ये तमालपत्र घालू. त्याचबरोबर आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो यामध्ये घालून घेऊयात. आता इथे कांदा आपल्याला डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, पण तो गॅस फास्ट करून न परतवता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा कांदा डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. घाई अजिबात करायची नाही. जर का गॅस वाढवला तर कांदा काळपट होऊन त्याचा खरपूस करपलेला असा वास आपल्या भाजीला लागू शकतो. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही आता बघू शकताय हळूहळू आपल्या कांद्याचा रंग बदलत चाललाय आणि इथे मस्त असा डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत मी कांदा आपला इथे परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये जाईल अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. तर तीसुद्धा थोडीशी मी इथे कांद्यावर अशी परतवून घेते कांद्यासोबतच. आणि आता यामध्ये जाईल टोमॅटो. जो आपण बारीक चिरून ठेवलेला टोमॅटो आहे तो यामध्ये मी घालून घेते. आता टोमॅटो पटकन शिजण्यासाठी इथे मी अर्धा चमचा मीठ घालते. याने आपला टोमॅटो पटकन शिजला जाईल. आणि आता इथे टोमॅटो शिजण्यासाठी तो आपल्याला अगदी नरम करून घ्यायचा आहे, त्यामुळे इथे मी दोन ते तीन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवणार आहे आणि टोमॅटो आपला शिजवून घेणार आहे. तर इथे मी झाकण ठेवते आणि तीन मिनिटांनी इथे छान टोमॅटोने पाणी सोडलेलं आहे, म्हणजेच टोमॅटो आपला व्यवस्थित शिजला गेलाय, नरम झालाय. एकदा मिक्स करून घेते मी. आता यामध्ये जातील आपले मसाले. तर सगळ्यात आधी इथे अर्धा चमचा हळद घालते मी. त्याचबरोबर दोन मोठे चमचे लाल तिखट घेतलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा धणे पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि एक चमचा गरम मसाला पावडर इथे मी घातलेली आहे.
तर धणे जिरे पावडर जर का तुमची मिक्स असेल तर तुम्ही दीड चमचा घेऊ शकता ती. त्याचबरोबर दोन चमचे इथे मी पाणी घातलं आहे, का तर मसाले आपले जळू नयेत. आणि इथे आता हे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मसाले हे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. जितकं मसाले आपण परतवून घेऊ तितकीच आपल्या भाजीची चव अधिक वाढते, हे मी माझ्या नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. तर इथे आता पुन्हा मसाले आणि आपला कांदा टोमॅटो छान शिजून येण्यासाठी, एकजीव होण्यासाठी झाकण ठेवणार आहे. त्याचबरोबर इथे परत मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मघाशी आपण टोमॅटोसाठी मीठ घातलेलं आहे हे लक्षात ठेवून इथे मीठ पुन्हा घालायचं आहे. पाव ग्लास पाणी घातलं आहे इथे आता मी मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटं इथे मी शिजू देणार आहेत हे मसाले चांगले. तोपर्यंत मसाले शिजत आहेत तोपर्यंत आपण जी अंडी इथे उकडवून घेतलेली ती कट करून घेऊयात. तर इथे जसे आपण बटाटे शिजवून घेतो आणि बटाट्याच्या फोडी करतो त्याचप्रमाणे इथेही अंडीसुद्धा अशी क्यूबमध्ये कट करून घ्यायची आहेत. फार लांब किंवा अगदीच छोट्या पण त्याच्या कापा करायच्या नाही आहेत. तर इथे मी दाखवते त्याप्रमाणे कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथे सगळी अंडी मी कट करून घेतलेली आहे डिशमध्ये. आता आपले मसाले बघूयात. तर तुम्ही बघू शकताय छान तेल सुटलेलं आहे मसाल्यांना, म्हणजेच आपले मसालेसुद्धा परफेक्ट असे इथे तयार झालेले आहेत. एकदा पुन्हा मी मॅश करून घेते, म्हणजे काही टोमॅटो राहिला असेल तर तो सुद्धा यामध्ये मिळून येईल आणि छान असं आपलं इथे ग्रेव्ही व्हायला मदत होईल. तर इथे आता मी मस्त मिक्स करून घेतलेत मसाले. आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी परत ॲड करते इथे, कारण आपल्याला हलकीशी ग्रेव्ही इथे हवी आहे, फार पातळ कालवण वगैरे आपल्याला करायची नाही आहे. तर त्या भाजीसोबत मिळून येईल इतपत आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे. तर इथे फक्त अर्धा ग्लास पाणी घालून त्याला एक मस्त उकळी आणली आहे मी. तुम्ही बघू शकता छान उकळी आले. आता मिक्स करून घेते आणि आता जी आपण अंडी कट करून घेतलेली ती यामध्ये घालून घेऊयात. आता इथे अंडी घातल्यावर मिक्स करताना थोडंसं हळूवार मिक्स करायचं आहे, कारण जो अंड्याचा पिवळा बलक आहे तो नाहीतर यामध्ये पूर्णपणे कुस्करून जाईल, पूर्णपणे मिक्स होईल, मॅश होईल यामध्ये. त्यामुळे इथे मिक्स करताना थोडंसं हळूवार मिक्स करायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मिश्रण आपलं. आणि आता याला फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून एक दणदणीत वाफ काढायची आहे. इथे आता ऑलमोस्ट आपली भाजी तयार आहे, फक्त एक वाफ काढण्याची गरज आहे आपल्याला. तर इथे मी झाकण ठेवलं आहे आणि एक तीन मिनिटांनी मस्त अशी वाफ बसलेली आहे आपल्या भाजीला. वरून आता माझ्या आवडीची भरपूर सारी कोथिंबीर घालते यामध्ये.
आणि मिक्स करून घेऊयात. आणि इथे मस्त अशी आपली ही भाजी तयार झाली. तुम्ही बघू शकताय, अप्रतिम अशी भाजी ही लागते. दिसायलासुद्धा अगदी भारी दिसते. भाकरी, चपाती, अगदी भातासोबतसुद्धा खूपच छान लागते. ऐनवेळी कधी घरात काही नसेल तर हा उत्तम असा पर्याय आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल ही माझी खात्री आहे आणि मला अभिप्राय कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला माझ्या सबस्क्राईब मात्र आवर्जून करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.